नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, प्रत्येक आईवडिलांच्या मनात आपल्या मुलाविषयीची निर्माण होणारी तळमळ ही दिसून येतच असते. आपल्या मुलांच्या बालपणापासून तर ते स्वतःच्या पायावर उभे राहण्याजोगे होतील तिथपर्यंत ते काळजी घेतात. त्यांच्यासाठी काय हवं नाही ते करायला तयार असतात. त्यांच्या सर्व इच्छा हट्ट पुरवण्याचा ते पुरेपूर संपूर्ण प्रयत्न करतात. मुलं लहानाची मोठी होतात, शहाणी होतात आणि कालांतरानं कदाचित जरा जास्त शहाणी होतात. पण आई वडील मुलांची प्रत्येक गरज पुरवण्यासाठी हवी ती झळ खाण्यास हसत हसत तयार असतात. त्यांना पोटभर जेवू घालण्यासाठी कधी कधी ते स्वतः उपाशीही राहतात. वर्षानुवर्षे जुने कपडे आहेत तेच सांभाळून ठेवून घालतील, पण आपल्या मुलांना दर वर्षाला नवीन कपडे घेण्यासाठी हवा तो प्रयत्न करून खरेदी करत असतात. मुलांनी मागणी केलेल्या प्रत्येक वस्तूची पैशाची जुळवाजुळव करून ती पूर्ण करतात. भले एखादी गोष्ट आपल्याला कमी पडली तरी चालेल, पण ती आपल्या मुलांना कमी पडता कामा नये याच विचारात ते नेहमी असतात. याच गोष्टीची जाण करून मुलांनीही आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार करायला हवं. आपणही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घेऊन त्यांच्याप्रमाणे आपल्या आईवडिलांचे आपल्याला खूप मोठे होताना बघण्याचे स्वप्न पूर्ण करायला पाहिजे. असाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग. रामजी बाबाच्या घरची परिस्थिती एकदम हलाखीची. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दहावीचे पेपर देण्यासाठी तालुक्याला जावे लागणार होते. रामजी बाबांना सर्व परिवार तालुक्याला घेऊन जाणे शक्य नव्हते. म्हणून रामजी बाबांनी बाकी परिवाराला घरीच ठेवून बाबासाहेबांनी रामजी बाबा हे दोघेच तालुक्याला जाऊन एक भाड्याची खोली घेऊन परीक्षा होईपर्यंत तिथे राहू लागले. बाबासाहेबांना रामजी बाबा स्वतः स्वयंपाक करून खाऊ घालत असत. बाबासाहेब हे सकाळी पेपर देण्यासाठी जात असत आणि दुपारी पेपर संपल्यावर घरी परत येऊन जेवण करत असत. एके दिवशी बाबासाहेब रामजी बाबाला म्हणाले, बाबा तुम्ही जेवण नाही करत का? त्यावर रामजी बाबा म्हणाले की बेवा, तू आधी जेवून घे आणि मग मी जेवण करेल. असे मात्र रोज होऊ लागले. बाबासाहेब रामजी बाबांना जेवण्याचे विचारायचे आणि रामजी बाबा आधी तू जेवून घे, नंतर मी जेवतो म्हणून सांगायचे. एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लक्षात आले की आपले जेवण झाल्यावर टोपलीमध्ये भाकरी शिल्लक उरत नव्हत्या. रामजी बाबा बाबासाहेबांच्या पेपरच्या काळात बाबासाहेबांना पोटभर जेवू घालत स्वतः मात्र उपाशी पोटी झोपत असत.
आपल्या मुलानं खूप शिकावं, मोठं व्हावं हीच अपेक्षा प्रत्येक आईवडील आपल्या मुलापासून ठेवत असतात आणि त्यांच्या या अपेक्षेचं जर सार्थक होत असेल तर त्यांचं उपाशी पोट नेहमी सदोदित भरलेलंच असतं. रामजी बाबा आणि बाबासाहेब यांच्या या महत्त्वपूर्ण प्रसंगातून हे आपल्याला दिसून येते. जय भीम, जय बुद्धाय.